नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी लसावी आणि मसावी या प्रकरणावरील व्हिडिओ क्रमांक सहा आणि यामध्ये आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. जे काही तुम्हाला मागील वर्षी विचारण्यात आलेले पोलीस भरती किंवा कुठल्याही एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले जे काही लसावी आणि मसावीचे उदाहरणे आहे ते आपण मिश्र उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जसा की इथे तुम्हाला प्रश्न क्रमांक एक दिला आहे, एका करंडीतील आंब्याचे प्रत्येक सात किंवा पंधरा, ठीक आहे, सात किंवा पंधरा याप्रमाणे गट केल्यास, आंब्याचे गट केले आहे सात किंवा पंधरा असे गट केले आहे, गट केल्यास प्रत्येक वेळी तीन आंबे उरतात. ठीक आहे, म्हणजेच आंब्याचे गट केले आहे, पहिल्यांदा सात किंवा दुसऱ्यांदा पंधरा असे गट केल्यानंतर प्रत्येक वेळेस तीन आंबे उरत आहे, तीन आंबे उरत आहे. तर त्या करंडीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? ठीक आहे, एखादी करंडी म्हणा किंवा एखादी टोपली म्हणा, त्या टोपलीमध्ये सात किंवा पंधरा आंबे आहे. या आंब्यांना प्रत्येकी सारखे गट केल्यास तिथे काय होत आहे, तीन तीन आंबे उरत आहे. ठीक आहे, तर त्या टोपलीमध्ये, त्या करंडीमध्ये टोटल किती आंबे आहे हे आपल्याला विचारलं आहे, ते पण डझनमध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे, इथे सात डझन, आठ डझन, दहा डझन आणि नऊ डझन असे पर्याय दिले आहे. तुम्हाला योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, आता जेव्हा कमीत कमी हा वर्ड येतो मित्रांनो तेव्हा तुम्हाला लसावी काढावा लागतो. म्हणजे आपण सात आणि पंधरा, सात आणि पंधराचा लसावी काढून घेऊया. मग सात आणि पंधराचा लसावी काढण्यासाठी तुम्हाला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येनं दोघांनाही भाग गेला पाहिजे. मग अशी कुठलीच संख्या नाही आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही सरळ सरळ काय करून घ्या, पंधरा साती एकशे पाच करून घ्या, म्हणजे हा झाला तुमचा लसावी. ठीक आहे, एकशे पाच झाला तुमचा लसावी. आता बाकी किती आहे, प्रत्येक वेळेला तीन उरत आहे, म्हणजे हे तीन यात ॲड करा, म्हणजे झाले तुमचे आता एकशे आठ. आणि एकशे आठ टोटल आंबे जर झाले, एकशे आठ टोटल आंबे आहे आणि तुम्हाला आंबे डझनमध्ये विचारले आहे. जर टोटल आंबे एकशे आठ आहे आणि आपल्याला जर डझनमध्ये त्याला कन्वर्ट करायचं असेल तर याला बाराने भागा, कारण की बारा आंबे म्हणजे एक डझन, बारानं आपण याला भागलं तर किती येतात, बार नऊ अष्टोदशी म्हणजेच नऊ, म्हणजेच नऊ डझन, म्हणजेच पर्याय क्रमांक चार येथे याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, अगदी सोपं आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, सात आणि पंधराचा लसावी काढायचा आहे. कमीत कमी जेव्हा हा वर्ड येतो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की कमीत कमी जर हा वर्ड येत असेल तर तुम्हाला लसावी काढावा लागेल. मग सात आणि पंधराचा लसावी किती येत आहे, एकशे पाच आहे. या एकशे पाचमध्ये हे तीन उरलेले बाकी आंबे ॲड करा म्हणजे एकशे आठ, आणि त्या एकशे आठला बाराने भागा म्हणजे तुम्हाला किती मिळते, नऊ मिळते. नऊ डझन म्हणजे त्या करंडीत किती डझन आंबे आहे मित्रांनो? नऊ डझन आंबे आहे. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक एक. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन, अशी लहानात लहान संख्या शोधा जिला बाराने भागल्यास बाकी पाच उरते. ठीक आहे, बाराने भागल्यास बाकी पाच उरते, सोळाने भागल्यास बाकी नऊ उरते आणि अठराने भागल्यास बाकी अकरा उरते. ठीक आहे, तर प्रत्येक वेळेला यांच्यामध्ये फरक कितीचा आहे मित्रांनो? यांच्यामध्ये बारामधून पाच गेले सात राहिले, सोळामधून नऊ गेले सात राहिले आणि अठरामधून अकरा गेले म्हणजे सात राहिले. म्हणजे प्रत्येक वेळी यांचा फरक कितीचा आहे? सातचा आहे. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. आता आपण काय करूया, या बारा, सोळा आणि अठराचा लसावी काढून घेऊया. बारा, सोळा आणि अठरा यांचा तुम्हाला काढून घ्यायचा आहे लसावी. मग लसावी काढण्यासाठी तुम्हाला बघायचं आहे की अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येने या तिघांना भाग जाईल. तर ती संख्या आहे मित्रांनो दोन. दोननं भाग दिल्यास इथे सहा, इथे आठ आणि इथे नऊ. ठीक आहे, परत अशी संख्या बघा की दो तिघांनाही भाग जाईल अशी आहे का? नाही आहे. मग दोघांना भाग जाणारी तर ती आहे तीन. तीननं भाग दिल्यास इथे दोन, हा आठ जसाच्या तसा आणि इथे तीन. ठीक आहे, बे त्रिक सहा आणि तीन त्रिक नऊ. आता परत बघा अशी संख्या आहे का कुठली? का दोन तीन तिघांना भाग जाईल? नाही आहे. मग दोघांना भाग जाणारी आहे का? आहे. कोणती? दोन. दोननं भाग दिल्यास इथे एक, इथे चार आणि ह्या तीन जसाच्या तसा. आता या सर्वांचा करून घ्या गुणाकार, म्हणजेच बे त्रिक सहा, साईन दोन्ही बारा, बार चौक अठ्ठेचाळ आणि अठ्ठेचाळीस त्रिक, अठ्ठेचाळीस त्रिक किती होतात? आठ त्रिक चोवीसशे चार, हात चार दोन, चार त्रिक बारा आणि दोन चौदा, म्हणजे एकशे चौवेचाळीस. लसावी किती येत आहे मित्रांनो? लसावी येत आहे इथे एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, आता लसावी एकशे चौवेचाळीस आल्यानंतर हा जो आपला फरक आहे सातचा, हा फरक यामध्ये काय करून टाका, वजा करून टाका. आणि एकशे चौवेचाळीसमधून जर सात गेले तर ते येतात एकशे सदतीस आणि एकशे सदतीस म्हणजेच आपलं याच्यात ऑप्शन आहे एकशे सदतीस. येथे पर्यायापैकी एक आपण इथे लिहायचं राहिलं, कारण की इथे आपल्याला पर्याय क्रमांक सात पाहिजे, एकशे सदतीस, आणि एकशे सदतीस म्हणजेच पर्याय क्रमांक चार. मी एक्झाम्पल लिहिताना इथे हा पर्याय चुकीचा लिहिला होता. पर्याय किती येत आहे आपला? एकशे सदतीस येत आहे आणि एकशे सदतीस म्हणजेच आपचं पर्याय, पर्याय कोणता येणार आहे? चौथी येणार आहे. बघा तुम्हाला काय म्हटलं, लहानात लहान, जेव्हा लहानात लहान हा वर्ड येतो तेव्हा तुम्हाला लसावी काढ काढायचा असतो आणि जेव्हा मोठ्यात मोठ मोठा हा जेव्हा वर्ड येतो तेव्हा तुम्हाला मसावी काढायचा असतो. मग लहानात लहान म्हटल्यानंतर तुम्हाला लसावी काढायचा आहे कोणाचा? बारा, सोळा आणि अठराचा. बारा, सोळा आणि अठराचा लसावी किती येत आहे?
किती येत आहे मित्रांनो? एकशे चौवेचाळीस येत आहे. मग याच्यामध्ये बारामधून पाच आपण बाराने भागल्यास बाकी किती येते? पाच. म्हणजेच बारा वजा पाच किती येतात? सात. आणि लसावीमधून हा सात काय करून टाका, वजा करून टाका, म्हणजे तुम्हाला किती मिळते? एकशे सदतीस हे उत्तर मिळते. तर हे हा होता प्रश्न क्रमांक दोन. बघा प्रश्न क्रमांक तीन, अठ्याहत्तर सेमी, एकशे चार सेमी, एकशे सतरा सेमी आणि एकशे एकोणसत्तर सेमी लांबीच्या चार लोखंडी सळ्यांना, सळ्यांना म्हणजे सलाख, लोखंडी सलाख, या चार लोखंडी सलाखांना सळ्यांना शक्य तितक्या मोठ्या अशा समान भागात कापायचे असल्यास एकूण किती तुकडे करावे लागतील किंवा एकूण किती तुकडे होतील, असा हा तुमचा <coughs> प्रश्न आहे. आणि तुम्हाला चार ऑप्शन दिले आहे, छत्तीस, सदतीस, अडतीस आणि एकोणचाळीस. ठीक आहे. आता जेव्हा मोठ्यात मोठा हा शब्द येतो तेव्हा तुम्हाला सांगितलं आहे मी की मसावी काढावा लागतो. ठीक आहे. मग आपण अठ्याहत्तर, एकशे चार, एकशे सतरा आणि एकशे एकोणसत्तर यांचा मसावी काढूया. ठीक आहे. मग मसावी काढण्यासाठी तुम्हाला या चारही संख्यांना भाग जाणारी अशी संख्या बघायची आहे मोठ्यात मोठी. ठीक आहे. तर चारही संख्यांना जर तुम्हाला भाग द्यायचा असेल तर तुम्हाला तेरानी भाग द्यावा लागेल. तेर सखम अठ्याहत्तर, तेर तेर सखम अठ्याहत्तर, त्याच्यानंतर तेरा आठी एकशे चार, तेर नऊ एकशे सतरा आणि तेरा गुणिला तेरा एकशे एकोणसत्तर, कारण की तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर, तेरा गुणिला तेरा किती होतात? एकशे एकोणसत्तर होतात. मग आणखी एखादी संख्या आहे का मित्रांनो की या तिघांनाही भाग जाईल? नाही आहे. म्हणजे तेरा हा झाला तुमचा मसावी. ठीक आहे, तेरा हा काय झाला तुमचा मसावी. मग बाकी किती आहे? बाकी आहे सहा, आठ, नऊ आणि तेरा. या सर्वांची करून घ्या बेरीज, म्हणजे तेरा आणि नऊ, तेरा आणि नऊ बावीस, बावीस आणि आठ, बावीस आणि आठ तीस, तीस अधिक सहा म्हणजे किती? छत्तीस. आणि छत्तीस म्हणजेच पर्याय क्रमांक एक. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला अशा मोठ्या समान भागात जर कापायचं असेल त्या लोखंडी सळ्यांना, त्या लोखंडी सळ्यांना जर शक्य तितक्या मोठ्या अशा समान भागात जर कापायचं असेल तर तुम्हाला एकूण किती तुकडे करावे लागतील मित्रांनो? एकूण छत्तीस तुकडे करावे लागतील. म्हणजेच जी काही बाकी आहे त्या बाकींची तुम्ही करून घ्या बेरीज. ठीक आहे, म्हणजेच सहा आणि आठ चौदा, चौदा आणि नऊ अधिक तेरा म्हणजे किती? छत्तीस तुमचं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक एक. तर हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथा तुम्हाला दिलेला आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर जर वीसास बावीस असेल, वीसास बावीस असेल. ठीक आहे, दोन संख्यांचं तुम्हाला गुणोत्तर दिलं आहे वीसास बावीस व त्यांचा मसावी जर सतरा असेल तर त्या संख्या कोणत्या? अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्हाला हा जो मसावी आहे सतरा, या सतरांना याला पण गुणायचा आहे आणि या सतरांनी याला गुणायचा आहे. जर वीस गुणेला जर सतरा केला तर सतरा दोन्ही चौतीस म्हणजे तीनशे चाळीस आणि बावीस गुणेला जर सतरा केलं, बावीस गुणिले सतरा तर सतरा दोन्ही चौतीसशे चार हातच्याले तीन, सतरा दोन्ही चौतीस आणि तीन सदतीस म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर. म्हणजे त्या दोन संख्या मित्रांनो कोणत्या येत आहे? तीनशे चाळीस आणि तीनशे चौऱ्याहत्तर. आणि तीनशे चाळीस आणि तीनशे चौऱ्याहत्तर म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक चौथा. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाचवा तुम्हाला दिलेला आहे, सहा बेल एकाच वेळी वाजत आहे. ठीक आहे, सहा बेल ज्या आहे, सहा प्रकारच्या बेल आहे त्या एकाच वेळी वाजत आहे. आता या सहा बेल अनुक्रमे दोन, चार, सहा, आठ, दहा आणि बारा या सेकंदामध्ये या अंतराने वाजत आहे. ठीक आहे, वाजतात. दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा सेकंद या अंतराने वाजतात. म्हणजे पहिली बेल दोन सेकंदाने वाजली तर दुसरी बेल चार सेकंदाने वाजते, तिसरी बेल सहा, चौथी बेल आठ, पाचवी बेल दहा आणि सहावी बेल बारा, अशा दोन दोन सेकंदाच्या फरकाने त्या बेल वाजत आहे. ठीक आहे, तर तीस मिनिटाच्या कालावधीमध्ये त्या सहा बेल किती वेळा एकत्र वाजतील? ठीक आहे, आता तुम्हाला इथे तीस मिनिट दिले आहे आणि हे ज्या बेल आहे या बेलमधलं अंतर सेकंदमध्ये दिलं आहे. तर सुरुवातीला आपण काय करूया, या तीस मिनिटाचं सेकंदामध्ये रूपांतर करून घेऊया. तीस मिनटं गुणेला साठ म्हणजे सायंत्रिक अठरा, अठरावर दोन शून्य म्हणजेच अठराशे सेकंद. ठीक आहे, आपण या तीस मिनिटाचं रूपांतर सेकंदमध्ये करून घेतलं आहे. ठीक आहे, आता याला थोडं बाजूला ठेवा. आता याचा आपण काय करूया, दोन चार सहा आठ दहा यांचा आपण काढून घेऊया लसावी. लसावी काढण्यासाठी या सर्व संख्यांना भाग जाणारी कोणती संख्या आहे तर ती आहे दोन. दोन भाग दिल्यास इथे एक, इथे दोन, इथे तीन, इथे चार, इथे पाच आणि इथे सहा. ठीक आहे, परत दोन भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या कोणत्या आहे तर बघा, हा एक जसाच्या तसा, इथे एक, हा तीन जसाच्या तसा, कारण की दोन ना तीनला भाग जात नाही. चारच्या जागी आपण लिहू दोन, हा पाच जसा तसा आणि हा तीन. ठीक आहे, दोन भाग जाणाऱ्या जे ज्याला ज्याला भाग दिला त्याला आपण भाग दिला आणि जिथे भाग जात नाही त्या संख्या जशाच्या तशा लिहिल्या. आता परत सांगा कुठली संख्या आहे तर ती संख्या आहे तीन. तीन भाग दिल्यास इथे एक एक एक, दोन जसाच्या तसा, पाच जसाच्या तसा आणि हा एक. ठीक आहे, आणि मग आता बे दोन्ही चार याचा सर्वांचा करून घ्या गुणाकार, म्हणजे बे दोन्ही चार, चार त्रिक बारा आणि बारा गुणेला पाच दोन्ही दहा म्हणजेच किती एकशे वीस. म्हणजे मित्रांनो लसावी किती येत आहे इथे, लसावी आला आहे आपला एकशे वीस. ठीक आहे, आणि जेव्हा एकशे वीस लसावी येतो त्या एकशे वीस लसावीने या अठराशेला भाग देऊन द्या. म्हणजे समजा आपण अठराशेला जर एकशे वीसनं भाग दिला तर शून्य शून्य कॅन्सल आणि एकशे ऐंशी भागेला बारा म्हणजे किती पंधरा. ठीक आहे, आता पंधरा ऑप्शन आपल्याकडे नाही आहे. मग बघा सहा बेल एकाच वेळी वाजल्या म्हणजे हा एक टाईम आणि हा पंधरा वेळचा टाईम, म्हणजे तुम्हाला या पंधरामध्ये एक ॲड करा म्हणजे सोळा आणि सोळा म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. म्हणजेच पहिल्यांदा पहिल्यांदा या सहाच्या सहाही बेल एकदा वाजल्या आहे आणि नंतर पाच पंधरा वेळा वाजल्या. ठीक आहे, तर अशा या टोटल किती वेळा वाजतील मित्रांनो, या तीस मिनिटाच्या कालावधीत एकूण सोळा वेळा या सहाच्या सहाही बेल एकत्र वाजतील. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण येथे या व्हिडिओमध्ये मिश्र उदाहरणे बघितले लसावी आणि मसावीवरील. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.